पुण्याचे हिट अँड रन प्रकरण जे आहे ते ताजं असताना आता वरळीमध्ये हिट अँड रन प्रकरण घडलेलं आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये
धमकच दिसत नाही, म्हणजे हिंमत कशी होते? पुण्याचं एक प्रकरण झाल्यानंतर जर त्याचा छडा लावला असता आणि केलं असता, तुम्ही बघा आरोपी फरार आहे, दोन चार दिवसानंतर आरोपी येईल, मग त्याचे ब्लड सॅम्पल्स मध्ये चेंज केले जातील आणि परत त्याला कायद्याच्या आड घेऊन निबंध लिहा आणि तुम्हाला जामीन मंजूर झाला. ही जी घटना जी आहे ही अत्यंत चीड आणणारी घटना आहे. त्याला कारण असं आहे की ज्या पद्धतीने ही गाडीमधून ती उडवलेले आहेत, गाडी थांबून जर लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला असता तर अनेक लोकांचे आणि विशेषतः त्या महिलाचे जीव वाचले असते. ते न करता गाडी फरफडत नेऊन घेऊन म्हणजे इंटेन्शन म्हणजे कट कारस्थान केले आहे का, हाही एक प्रश्न निर्माण होतोय आणि म्हणून धमकच सरकारची राहिली नाहीये. काल पण पुण्यामध्ये दोन कॉन्स्टेबलला प-, परत गाडीने उडवण्याचं काम केलं, नागपूरमध्ये ही घटना घडली आणि म्हणून विरोधी पक्ष या नात्याने या सर्व प्रश्नावरती आम्ही जाब विचारणार आहोत.
अ, खरं तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आता राजकीय धागे वगैरे सुद्धा समोर येऊ लागलेले आहेत. गाडीची नंबर प्लेट बदलण्यात आलेली आहे, शिवसेनेच्या पक्षाचा अ, तो जे स्टिकर आहे ते खोडण्यात आलेला आहे.
बघा, आम्ही याच्यात राजकारण करू इच्छित नाही आणि तेवढ्या खालच्या थराला काल आदित्यजी पोलीस स्टेशनला गेले त्यावेळी पण त्यांनी सांगितलं आणि आमचं पण ते आम्ही तेवढ्या खालच्या थरावर जात नाही. पण हे ज्यावेळी जे होत आहेत हे मीडियानेच दाखवलेले आहेत, का केलं जात आहेत आणि मग का मुख्यमंत्र्यांना सांगावं लागतोय का नाही कुठच्याही राजकीय दबाव न करता आम्ही कारवाई कारवाई करू, मग करा ना, चोवीस तास झाले ना, का आरोपी तुम्हाला मिळत नाही? आणि ब-, कुठे काय देशाच्या बाहेर पळून गेलाय का? तुमच्याकडे एवढी यंत्रणा आहे, ताब्यात आणता आला असता, पण ते नाही आले. ह्याचा अर्थच असा आहे की कुठेतरी जी धमक जी दिसली पाहिजे ती दिसत नाही. आता आम्हाला अपेक्षा आहे की कारवाई होईल, नाही झाली तर आम्ही, अ, लक्ष ठेवून आहोत आणि विरोधी पक्ष या नात्याने आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर कुठेतरी पोलिसांवर अ, या सरकारचा दबाव आहे सगळ्या गोष्टींमध्ये असं वाटतंय.
असं, असं अजिबात नाही मी म्हणणार. त्याला कारण असं आहे की पोलीस आपलं काम करतायत, परंतु जी धमक जी दिसली पाहिजे, कायदा सुव्यवस्था म्हणून शासन म्हणून भीती राहायला पाहिजे. एक घटना घडली त्यातून आपण शिकलो नाही का? दुसरी घटना होते, तिसरी होते, आता ही चौथी घटना झालेली आहे राज्यामध्ये ते पुण्याचं प्रकरण झाल्यानंतर. म्हणजे अशा पद्धतीने ज्यावेळी, अ, कारवाई, अ, आरामशीर होत असेल, कारवाईमध्ये ढसाळपण दिसत असेल, तर प्रत्येकाला असं वाटते काय नाही अरे होऊन जाईल, आपण पण बाहेर निघू. ही दुर्दैवी.
खरं तर अ, कालच्या पावसानंतर मुंबईची आता तुंबापुरी पुन्हा झालेली आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये आज नाहक त्रास जो आहे सगळ्या मुंबईकरांना.
तीनशे मिलीमीटरच्या पाऊसमध्ये जर अशी अवस्था असेल तर सव्वीस जुलै सारखा पाऊस पडला तर काय होईल? आमच्या कारकिर्दीमध्ये ज्यावेळी ज-, हिंदमाता असेल, भारत माता असेल, नामजोशी मार्ग असेल, हे जे वॉटर लॉगिंगचे जे पॉइंट्स होते ते आम्ही काढले ना, वेळ लागला. तसं दोन वर्षामध्ये का प्रयत्न केले नाही? नवीन वॉटर लॉग्स पॉइंट्स तयार झालेले आहेत, त्याची कधीही दक्षता घेतली नाही. मंत्री अडकले ट्रेनमध्ये, काही तर आमदार मंत्री आता पटरीवरून चालून घेऊन स्टेशनला येण्या पोहोचण्याचं काम करताय. म्हणजे ही अवस्था जर ही शासनाची जर असेल किंवा प्रशासनाची असेल तर नेमकं जायचं कोणी कोणाकडे? मग सहा हजार सहा हजार किलोमीटरचं कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी तुम्ही साडेचार कोटी रुपये खर्च करून देशाच्या पंतप्रधानांकडनं उद्घाटन करता, का काम पूर्ण झालेलं नाही?
दहा हजार कोटी रुपये फिक्स डिपॉझिट असलेला पैसा तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरसाठी करता, मग ज्या नागरिक सुविधा ज्या व्हायला पाहिजे, जे मिळाले पाहिजे ते मिळत नाही. आणि मुंबईची अशी अवस्था होत असताना आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपण आहोत असं म्हणतोय आणि ही परिस्थिती असेल तर योग्य नाही.
शेवटचा प्रश्न सर, अ, या सगळ्या संदर्भामध्ये नाले साफसफाई जी आहे ती झालेली आहे आणि याच्या संदर्भातलं ऑडिट करणारे असं शासन
नाले सफाई झाली नाही असं आम्ही आशिष शेलार बोलत होते, त्यांचा तरी ऐका, आमचा सोडा. ही वस्तुस्थिती आहे की हे सर्व ऐकण्याचं काम होत नाही आणि फक्त फरफडत नेऊन जाण्याचं काम करतो, पण आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार.
खरं तर मुंबईचं प्रकरण, अ, पुण्याचं प्रकरण हिट अँड रनचं ताजं असताना मुंबईच्या वरळी भागामध्ये जे हिट अँड रन प्रकरण घडलेलं आहे त्याच्यावर सविस्तर माहिती जी आहे ते आपल्याला सचिन अहीर यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर मुंबईमध्ये जो काल पाऊस झाला आणि या पावसानंतर तीनशे मिलीमीटरच्या पावसानंतर मुंबई जी आहे ती पुन्हा तुंबली. अ, आमदार आणि मंत्र्यांना देखील आता रेल्वे पटरीवरनं चालत यायची वेळ आलेली आहे. या सगळ्या संदर्भामध्ये भाष्य हे सचिन अहीर यांनी केलेलं आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, विधान.